आई मी स्वीटकॉर्न आणलेत.
होय का?
काय करूया?
स्वीटकॉर्नचे पकोडे छान होतात. करूया आपण.
पकोडे वा.
हो मस्त होते.
संध्याकाळ आहे मस्त करूया.
ते काय भाजी बिजी नकोस. पकोडे करू आपण.
चालतं.
मस्त करूया पकोडे. स्वीटकॉर्न सोललेत आता.
आता भजी.
आता भजी करायची. पकोडे पकोडे.
चांगले झाले बारीक.
हो. हे ओके मगाशी सोललेले स्वीटकॉर्न बारीक केलेत. त्यात मी मिरची आणि लसूण टाकलाय.
हम्म, लसूणचा वास येतोय.
हां. आता त्यात की नाही आपण थोडी सगळी पीठ ॲड करणार आहे. हे बघ हे तांदळाचं पीठ आहे.
हम्म.
हे दोन चमचे घालायचे. मोठे दोन चमचे. ठीक आहे. डाळीचं पीठ थोडं घालायचं. एवढं.
हम्म.
म्हणजे अंदाजे दोन अडीच चमचे होते. हे.
हे मैदाच आहे का?
नाही ते कॉर्नफ्लॉवर आहे.
कॉर्नफ्लॉवर.
ते पण घालायचं आहे आधी कांदा घालूया. ह्यात मिरची घातली आहे. पण थोडी मिरची पूड पण घालू आपण.
तिखट.
त्यांनी जरा चवीला आणि छान लागते. ओवा ओवा नाही कोथिंबीर घालू. ह्यात काय ओव्याचा एवढा विषय नाही
मीठ.
कॉर्नफ्लॉवर थोडं घालणार आहे आपण.
हां.
एक चमचाभर. चालेल.
मीठ.
मीठ घालायचं आहे आता हे बघायचं कसं मिक्स होतं आहे नंतर ह्यात थोडं गरम तेल घालायचं.
हम्म. हम्म.
हे हाताने मिक्स करायचं ते चमच्याने मिक्स होत नाही. कारण हे स्वीट कॉर्न आहे की नाही ते त्यात कॉर्नफ्लॉवर डाळीचं पीठ घातलं आहे मी आणि तांदळाचं पीठ घातलं आहे तापलं आहे आता थोडंसं बरं का. असे छोटे छोटे टाकायचे. हे बरं आहे की नाही मक्याची कणसं खाण्यापेक्षा?
हम्म.
वेगळं काहीतरी. हे बघ. हे सोनेरी व्हायला लागले हळूहळू.
हम्म.
व्हायला लागली तर ही बरं का म्हणाली.
तीन सुरू.
हे बघ कसा कलर छान आलाय की नाही?
हम्म.
गोल्डन कलर असा.
मस्त.
आता ही टेस्ट पण छान असणार आहे याची बरं का.
खावे वाटतायत लगेच.
हा. आता हे पावसाचं वातावरण आहे ना आवडतात सगळ्यांना. पण ते कांद्याची पेक्षा हम्म, सारखं ते नको ना.
कांद्या भजीपेक्षा वेगळी.
ह्यातनं एक वेगळा प्रयत्न.
सुरू.
हे बघ आता मी काढणार आहे बरं का हे. खूप होणार आहेत. दोन कणसांमधले आहेत बरं का हे. फक्त दोन कणीस घेतले होते. दोन तीन कांदे छोटे छोटे लसूण मिरची. थोड्या सामानात पण किती छान होतात बघ.
हम्म.
घरच्या घरी. कॉफी स्वीटकॉर्नचे पकोडे.
तीन सुरू.
खाऊन बघते मी आता.
खा खा. <laughs> त्याला कॉफी पण कर बरं. अगं हे सॉस घेऊन आले मी. आ एवढेच?
हो खाल्ल्या सगळ्या.
संपले. अय्या शंतनू आल्यावर काय राहत नाही.
शंतनून खाल्ल्यात.
त्याला खूप आवडतात.
मी नाही खाल्लेल्या.
तू पण खाल्ले असतील मला माहिती आहे.
मी थोड्याशा खाल्ल्या.
होय का?
बाकी शंतनून खाल्ल्या.
आता हे आता हे सगळ्या दा प्रसादला ठेवा.
होय का? बर.
हो. आता काय तुम्ही नुसता सॉस खायला लावणार आहे बहुतेक.